अजंठा नगर येथे कालपासून आमरण उपोषण सुरू आहे. हे आमरण उपोषण SRAच्या प्रकल्पामधील घरे अधिकारी आपल्या घशात घालत असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. SRA पुनर्वसन केलेल्या झोपडपट्टी धारकांना लाभ मिळालाच नसल्याचे उपोषणकर्त्यांनी म्हटलंय. या पुनर्वसनामध्ये जे गोरगरीब नागरिकांना घरे मिळणे अपेक्षित होतं, पण हे झालंच नाही. SRAच्या प्रकल्पामध्ये भ्रष्टाचार झाल्याचं नागरिकांनी म्हटलं आहे. अधिकारी आपल्याच नातेवाईकांना पैसे घेऊन SRAच्या प्रकल्पातील घरे त्यांना देत असल्याचा आरोप उपोषणकर्त्यांनी केलाय. तसेच उपोषणकर्त्यांनी यावेळी म्हटलं आहे की आम्ही गेल्या कित्येक वर्षापासून अजंठा नगरमध्ये राहत आहे. 2000 सालापासून प्रकल्प अर्धा झाला असून 2007 पासून दुसरा टप्पा व तिसरा टप्पा 2022ला झालाय. पण 2000 ते 2007 पर्यंत मोठे कुटुंब व इतर कारणास्तव 175 कुटुंब आजही बेघर आहेत. त्यामुळे या गोरगरिबांची घरे अधिकारी आपल्याच घशात घालत असल्याचा आरोप नागरिकांनी केलाय.
प्रमुख मागण्या म्हणजे हा अजंठा नगरचं पुनर्वसन 97ला पूर्वी झालं होतं. सर्वे झाला, 2002ला लोकांना घरं मिळाली. पण घरं असं झालं की 1664 घरांचा प्रोजेक्ट फक्त 630 घरच बांधले. पण कसं आहे, पहिल्यापासून आमचा या सरकारवर भरवसाच नाही, कारण ती भरवसा नसल्यामुळे आम्ही हायकोर्टामध्ये पण गेलो होतो, कारण की 1600मधली 600च घरं मिळाली. त्याच्यानंतर पुन्हा काही दिवसांनी 2007, 8, 9ला पुन्हा 7 बिल्डिंग मिळाल्या. मग ही जवळजवळ 20 वर्षे हा प्रोजेक्ट अजंठा नगरचा चालू आहे, तरी पण अजून पूर्ण नाही. तरी आता तिसरा टप्पा चालू केला SRAच्या माध्यमातून. त्या तिसऱ्या टप्प्यामध्ये बी काय केलं की वशिलेचे नाही का बाहेरून किंवा असं बेकायदेशीर मयत लोकांची नावं पैसे घेऊन असे, म्हणजे ह्या अशा पद्धतीचा तो प्रोजेक्ट चालू आहे. मग त्याला आम्ही विरोध केला की ह्या प्रोजेक्ट असा होता कामा नाही. एकतर जो सर्वे करून जो गरजूवान आहे त्या गरजूवानाचा घराचा सर्वे करावा, त्याच्यावर नंबर टाकावा, त्याला ते घर मिळावा. एक तर 40.5 लोकं राहिले, 40 लोकांसाठी 3.5 एकर जागा ही बिल्डरच्या घशात घालायला निघलेले आहेत. एकतर अख्खं गाव बसले तर सुखसुविधा कुठल्याच नाही आहेत. मग आम्ही आमची मागणी गार्डन असावं, मुलांना शाळा असावं, ग्राउंड असावं, परत वाटलं सामाजिक कार्य असावं, म्हणजे संस्कृत भवन असावं, हे मग आता या जागेमध्ये कुठलंच नाही. मग ह्या जागेमध्ये परत तुम्ही बाहेरचे लोक आणून घुसवणार का? त्या गोष्टीला आमचा विरोध की जर समजा तुम्हाला घरं द्यायची तर सगळ्यांना द्यावं. ह्याच्यासाठी आम्ही विविध मागण्यासाठी आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहे. माहिती अधिकार 2 वेळेस टाकला, पण त्यांचं समाधानकारक उत्तर आम्हाला न मिळाल्यामुळं आम्हाला उपोषण करण्यास पाळी आलेली आहे. तर अजून काही कोणी आलेलं नाही, पण आम्ही PI SRA अधिकारी घटने साहेब, त्यांच्या खालची SRAंची मान्य Pimpri Chinchwad महापालिका आयुक्त यांना स्वतः प्रत्यक्ष भेटून चर्चा करून निवेदन देऊन आम्ही या ठिकाणी बसलेलो आहे.
या अजंठा नगरचे नेते युवराजजी कोकाटे साहेब आणि क्षीरसागर साहेब यांनी आमरण उपोषण केलेलं आहे SRAच्या विरोधात. कारण SRA हा प्रकल्प करत असताना या ठिकाणी जो गैरप्रकार चालू आहे. बिल्डरकडून काही आमिष देऊन इथल्या स्थानिक पुढाऱ्यांना हाताला धरून या ठिकाणी सर्वे करण्यात आलेले आहेत. आमची प्रमुख मागणी आहे की या ठिकाणी शासकीय यातून या ठिकाणी सर्वे झाला पाहिजे, एक समिती गठीत केली पाहिजे आणि ती शासनाने केली पाहिजे, कुठल्याही स्थानिक पुढाऱ्याला यात हस्तक्षेप न करता. कारण स्थानिक पुढारी हे आपल्या आगलबच्चे बगलबच्चे आणि स्वतःचे नातेवाईक यांनाच घरं मिळवून देतात, पण इथला स्थानिक आहे त्याला घर मिळत नाही. त्याच्या विरोधात हा आज उपोषणाचा निर्णय घेतलेला आहे. तर आमची एवढीच शासनाला विनंती आहे की SRA करत असताना तुम्ही शासकीय समिती या ठिकाणी गठीत करून त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी सर्वे होणं गरजेचं आहे.
पुनर्वसन प्रकल्प चालू केला महापालिकेनं. कशा पद्धतीनं पुनर्वसन करावं लागतंय, कुणासाठी करावं लागतंय, इथल्या झोपडपट्टीसाठी पुनर्वसन केलंय का दुसऱ्या लोकांसाठी पुनर्वसन केलंय, ही तरी महापालिकेला अक्कल आहे का? आ मधीच मधले आदले मधले लोक हाताशी धरून त्या लोकायला चार चार घरं द्यायचे आणि इथले लोक जे रहिवासी आहेत, गरीब लोक आहेत, त्यांना वनवन करीत फिरून द्यायचं. ही कुठला महापालिकेचा न्याय आहे? महापालिका आशिया खंडामध्ये 2 नंबरची असून हिला लाज वाटत नाही की गरिबासाठी पुनर्वसन होतंय, गरिबाला घरं मिळाले पाहिजेत. गरीब राहिले बाजूलाच, दुसरेच पैसेवाले येतात आणि घरं बळकून घरामध्ये राहत्यात. इथल्या रहिवाशानं काय बोंब मारीत कुठेही फिरायचं रस्त्यानं. ही महापालिका आहे का? अहो वैतागून टाकलं या महानगरपालिकेनं. हा जो तो हम किस्से कम नाहीच. अरे काय धंदा आहे, अरे ह्या गरिबानं जगायचं कसं? हा जो तो हम किसीचे कम नाही म्हणल्यावर ह्या गरिबानं करायचं काय?
मुद्दा घ्या. उपोषणाला बसलो.
हा आम्ही जे उपोषणाला बसतोय आता सध्या, खरा न्याय झाल्याशिवाय आम्ही उपोषण सोडणारच नाही. मेलो तरी हरकत नाही. ह्यांचं लय बघत बसलोय आजपर्यंत आम्ही ह्या चांडाळ चौकड्याचं. बाबर साहेबा खासदाराच्या हातानं 10 गुंठे मंजूर केलेले आहेत, ती जागा सुद्धा आम्हाला ताबडतोब त्याच्यात मिळवून दिली पाहिजेत.